कधी तुम्हाला असं वाटलं आहे का की लोक काय विचार करतील याच विचारात तुम्ही अडकून पडलात? कधी असं झालं आहे का, मनात नाही असताना फक्त लोक वाईट मानतील, नाकारतील किंवा न आवडतील या भीतीमुळे तुम्ही हो म्हणालात? जर मी तुम्हाला सांगितलं की खऱ्या आनंदाची किल्ली सगळ्यांना आवडण्यात नाही, तर सगळ्यांना न आवडण्यात आहे, की खरी मोकळीक तेव्हाच सुरू होते जेव्हा तुम्ही इतरांसाठी जगणं थांबवता आणि स्वतःसाठी जगायला सुरुवात करता? आजचं पुस्तक फक्त मोटिवेशन देणारं नाहीये. हे पॉझिटिव्ह थिंकिंग किंवा फेक कॉन्फिडन्सबद्दलही नाहीये. हे पुस्तक तुमचे विश्वास हादरवेल, तुमच्या सबबींना प्रश्न विचारेल आणि आयुष्य, नाती, आनंद यांकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलून टाकेल. स्वागत आहे आजच्या डीप पॉडकास्ट रिव्ह्यूमध्ये. Book The Courage to Be Disliked, author Ichiro Kishimi आणि फुमिताके Koga. The Courage to Be Disliked हे पुस्तक अल्फ्रेड ॲडलर यांच्या ॲडलेरियन सायकॉलॉजीवर आधारित आहे. फ्रॉइड असं मानायचा, आपला भूतकाळ आपलं आयुष्य नियंत्रित करतो. पण ॲडलर यांचा विचार वेगळा होता आणि तो खूपच क्रांतिकारी होता. तुमचा भूतकाळ तुम्हाला ठरवत नाही, तुमच्या आजच्या निवडी तुम्हाला ठरवतात. हे पुस्तक एका संवादाच्या स्वरूपात लिहिलं आहे, एका तत्वज्ञ आणि एका तरुणामध्ये. तो तरुण निराश आहे, रागावलेला आहे, आयुष्याबद्दल गोंधळलेला आहे आणि तत्वज्ञ त्याच्या प्रत्येक विश्वासाला शांतपणे आव्हान देतो. आणि विश्वास ठेवा, कुठेतरी तुम्हाला तो तरुण म्हणजे तुम्ही स्वतः आहात असं नक्की वाटेल. ब्रेन ड्रिल वन. भूतकाळ तुमचं आयुष्य नियंत्रित करत नाही. या पुस्तकातील सर्वात शक्तिशाली विचारांपैकी एक. लोक त्यांच्या भूतकाळातील अनुभवांमुळे नाही, तर त्या अनुभवांना दिलेल्या अर्थामुळे जसे आहेत तसे बनतात. आपण नेहमी काय म्हणतो? माझं बालपण वाईट होतं म्हणून मी इन्सिक्युअर आहे. माझ्यावर विश्वासघात झाला म्हणून मी लोकांवर विश्वास ठेवू शकत नाही. माझा भूतकाळच असा आहे म्हणून मी असा आहे. ॲडलेरियन सायकोलॉजी म्हणते, ही कारणं नाहीत, या फक्त सबबी आहेत. हे ऐकायला कठोर वाटेल, पण प्रत्यक्षात हे खूप एम्पावरिंग आहे. कारण जर तुमचा भूतकाळ तुम्हाला घडवत असेल तर तुम्ही एक बळी आहात, पण जर तुमच्या निवडी तुम्हाला घडवत असतील तर तुम्ही स्वतंत्र आहात. हे पुस्तक शिकवतं, कुणी तुमचा अपमान केला म्हणून तुम्हाला राग येत नाही. तुम्ही राग निवडता, कारण त्यामागे एखादा उद्देश असतो, जसं की नियंत्रण, लक्ष किंवा वर्चस्व. हा एक विचारच तुमची संपूर्ण वर्ल्ड व्ह्यू हादरवू शकतो. ब्रेन ड्रिल टू. सगळ्या समस्या मानवी नात्यांशी संबंधित असतात. ॲडलर म्हणतो, आयुष्यातील प्रत्येक समस्या ही माणसांमधील नात्यांशी संबंधित असते.
विचार करा. तणाव लोकांमुळे, भीती लोक काय म्हणतील याची, चिंता इतरांशी तुलना, एकटेपणा लोकांपासून तुटलेपणा. कमी आत्मविश्वाससुद्धा स्वतःची इतरांशी तुलना केल्यामुळेच येतो. पुस्तक सांगतं, दुःख वाढतं तेव्हा जेव्हा आपण अप्रूव्हल शोधतो, आपण स्वतःची तुलना करतो, आपण इतरांच्या अपेक्षांनुसार जगतो. आणि उपाय एकटं होणं नाही, तर लोकांशी नातं ठेवण्याची आपली पद्धत बदलणं आहे. ब्रेन ड्रिल थ्री, लोकांना न आवडण्याचं धाडस. हा या पुस्तकाचा आत्मा आहे. तत्वज्ञ म्हणतो, जर तुम्ही कायम लोकांना न आवडण्याची भीती बाळगत असाल तर तुम्ही स्वतःचं आयुष्य जगत नाही. थोडा थांबा, हे पचवा. सगळ्यांना आवडण्याचा प्रयत्न म्हणजे स्वतःचं खरं रूप लपवणं, स्वतःचं मत दाबणं, इतरांचं आयुष्य जगणं. ॲडलर शिकवतो, लोकांना न आवडणं हे स्वातंत्र्याचं लक्षण आहे. कारण तुम्ही तुमच्या मूल्यांनुसार जगाल तर काही लोक नक्कीच नाराज होतील आणि ते ठीक आहे. तुम्हाला सगळ्यांची परवानगी नको, फक्त एवढं स्वीकारायचं धाडस हवं, मी असा किंवा अशीच आहे. हे पुस्तक असं सांगत नाही की उद्धट बना किंवा लोकांकडे दुर्लक्ष करा. हे सांगतं, लोकांचा आदर करा, पण लोकांसाठी जगू नका. ब्रेन ड्रिल फोर, कामांची विभागणी, सेपरेशन ऑफ टास्क्स. हे पुस्तकातील सर्वात प्रॅक्टिकल आणि लाईफ चेंजिंग कॉन्सेप्ट आहे. ॲडलर म्हणतो, सेपरेशन ऑफ टास्क्स. स्वतःला एक प्रश्न विचारा, हे काम कोणाचं आहे? उदाहरण, कोणी तुमच्यावर रागवलं, त्यांचं काम. कोणी तुमचा गैरसमज केला, त्यांचं काम. कोणी तुमच्या टीका केली, त्यांचं काम. तुमचं काम काय? प्रामाणिकपणे वागणं, तुमच्या मूल्यांनुसार जगणं. हे समजलं की आयुष्य हलकं होतं. मग तुम्ही थांबवता नको ते एक्सप्लेन करणं, इतरांच्या भावना कंट्रोल करण्याचा प्रयत्न, स्वतःच्या नसलेल्या ओझ्याचं ओझं उचलणं. हा एक विचारच नव्वद टक्के मानसिक ताण कमी करू शकतो. ब्रेन ड्रिल फाईव्ह, कमीपणाची भावना येणं नैसर्गिक आहे, पण कमीपणाच्या भावनेत अडकून राहणं ही एक निवड आहे. लोक म्हणतात, मी हे करू शकत नाही, मी पुरेसा चांगला नाही, इतर लोक माझ्यापेक्षा चांगले आहेत. ॲडलर म्हणतो, हे विचार आपल्याला अपयशापासून वाचवतात, कारण जर तुम्ही स्वतःला अक्षम मानलत तर प्रयत्न करायची गरजच उरत नाही. हे पुस्तक शिकवतं, इतरांवर श्रेष्ठ व्हा असं नाही, स्वतःला वाढवायचं धाडस ठेवा. ब्रेन ड्रिल सिक्स, आनंद म्हणजे योगदान. या पुस्तकातील सगळ्यात सुंदर विचार. आनंद म्हणजे इतरांसाठी उपयुक्त असण्याची भावना. दाखवणं नाही, स्पर्धा नाही, स्वतःला सिद्ध करणं नाही, तर योगदान. जेव्हा तुम्ही उपयुक्त असण्याची भावना अनुभवता तेव्हा तुम्हाला स्वतःची किंमत कळते. खरा आत्मविश्वास येतो माझं अस्तित्व महत्त्वाचं आहे या जाणीवेतून. म्हणूनच इतरांना मदत करणं एकटेपणा कमी करतं, ध्येय असणं चिंता कमी करतं, योगदान सेल्फ वर्थ निर्माण करतं.
The courage to be disliked आपल्याला शिकवतं, तुम्ही तुमचं आयुष्य निवडू शकता. आनंदी होण्यासाठी अप्रूव्हल लागत नाही. लोकांना न आवडणं म्हणजे अपयश नाही. खरं आयुष्य जगायला धाडस लागतं. हे सोपं पुस्तक नाहीये. हे तुम्हाला अस्वस्थ करेल, तुम्हाला प्रश्न पडतील.